रात्रीच्या जेवणानंतर गॅस स्टोव पुसून घेणे, ओटा आवरणे, भांडी घासून घेणे, झाडून घेणे या सगळ्या गोष्टी आपण नित्य नेमाने करतो. का तर आपलं किचन स्वच्छ, नीटनेटकं, फ्रेश दिसलं पाहिजे आणि हायजीन मेंटेन राहण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. पण ज्याप्रमाणे आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःच्या शरीराची म्हणजेच सेल्फ केअर आणि हायजीन मेंटेन करणंही खूप गरजेचं आहे. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जेवणं झाल्यानंतर आपण ही सगळी कामं करायला अजिबात विसरत नाही. जर हाऊस हेल्पर असेल तर कधीतरी भांडी राहत असतील, पण बाकीच्या गोष्टी आपण न चुकता करतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपली हायजीन मेंटेन करायची असेल तर काही गोष्टी ज्या स्पेशली रात्रीच्या रुटीनमध्ये आपल्याला फॉलो करायच्या असतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता उन्हाळा चालू आहे, आपल्याला वाटतं की आपण कामच तर करत असतो, भांडीच तर घासली, पण तरीही प्रत्येक वेळी हँडवॉश करणंही खूप महत्त्वाचं असतं, कारण आपले हात सतत आपल्या केसांना, चेहऱ्याला लागत असतात, त्यामुळे हात हे स्वच्छ असले पाहिजेत. त्यानंतर जी गोष्ट न चुकता करायला पाहिजे ती म्हणजे रात्रीचा ब्रश. रात्रीचा ब्रश करणं बरेच जण टाळतात, सकाळी केलाय ना आणि रात्री काय झोपायचंच तर आहे, पण त्यामुळे आपले दात खराब होऊ शकतात, इतर बरेच आजार आहेत, आपल्या तोंडाचा वास येऊ शकतो आणि जे आपण रात्रीचं जेवण घेतो त्यामुळेही बरेचसे दाताला कीड येणे किंवा आणखी बरेच असे प्रॉब्लेम आहे. आता त्या प्रॉब्लेमबद्दल मी इथे बोलणार नाही आहे, पण 2 टाइम्स अ ब्रश हे प्रत्येकाने करायला पाहिजे. इव्हन आपण जेव्हा ब्रश करतो तेव्हा आपल्याकडूनच लहान मुलंही शिकतात आणि लहानपणापासूनच 2 वेळी ब्रश करण्याची त्यांना सवय लागते. तर रात्रीचा ब्रश कितीही उशीर झाला तरी न चुकता मी करते आणि ते माझं रात्रीचं रुटीनमधलं सगळ्यात पहिलं काम आहे. तर ब्रश झाल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण चेहरा धुतो तेव्हा तोंडात थोडंसं पाणी भरायचं आहे आणि त्यानंतर चेहरा धुवायचा आहे. त्याचेही बरेचसे फायदे आहे, तो एक वेगळा टॉपिक आहे, पण एक छोटीशी टिप म्हणून आता मी तुम्हाला इथे सांगितली.
त्यानंतर तसं बघितलं तर दररोज 2 वेळेस आंघोळ करणं खूप महत्त्वाचं असतं, पण आत्ता स्पेशली उन्हाळा चालू आहे, त्यामुळे घाम येणे या सगळ्या गोष्टी इतक्या म्हणजे असं कोणाला कितीही तुम्ही घरात AC लावा, घर कितीही थंड असलं तरीही सगळी कामं करताना किंवा बाहेर ये जा होते आपली, त्यामुळे घाम येतो आणि त्यामुळे इन्फेक्शन होऊ नये म्हणून रात्रीच्या वेळी आंघोळ करणं खूप गरजेचं आहे. आणि रात्रीच्या वेळी आंघोळ करताना साबण न वापरता जर तुम्ही शॉवर जेल वापरलं तर बेस्ट राहील, कारण साबणनी आपली स्किन ड्राय होते आणि शॉवर जेलनी स्किन ड्राय होत नाही. कारण रात्रीच्या वेळी मला तरी अंगाला काही लावून झोपणे म्हणजे आवडत नाही, त्यामुळे मी शॉवर जेल यूज करते, म्हणजे स्किन ड्राय होत नाही. आंघोळ केल्यानंतर खूप फ्रेश वाटायला लागतं, झोपही छान येते. आणि आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात तरी असलं रुटीन फॉलो केलंच पाहिजे. तसं तर प्रत्येक दिवशी 2 वेळा आंघोळ करायची आहे, जसं 2 टाइम्स अ ब्रश आपण करतो तसं टेक 2 टाइम्स अ बाथ पण खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलेच फायदे आहेत, आपल्यालाच फ्रेश वाटतं, त्यानंतर काही स्किन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस नसतात. आणि रात्रीच्या वेळीही तुम्ही हातांना, पायाला बॉडी मॉइश्चरायझर लावू शकता, पण मी इथे काहीच यूज करत नाही. चेहऱ्याचं मी मात्र स्किन केअर करायला विसरत नाही. तर सगळ्यात आधी मी टोनर लावून घेतला आहे. टोनर नसेल तर फक्त रोज वॉटर लावलं तरीही चालेल. आता टोनर लावल्यानंतर जोपर्यंत ते ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत मी केस कोंब करून घेते आहे. रात्रीच्या वेळी केस कोंब करायला बरेच जण विसरतात किंवा टाळतात किंवा बरेच जणांना माहितीही नाही आहे. जसं आपण बोलतो की रात्रीच्या वेळी आपली स्किन ही हील होत असते, त्याचप्रमाणे केसांना कोंब करून झोपलं तर जे रोमछिद्र असतात, जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि तेही हील होतात, त्यामुळे आपल्याच केसांचा फायदा आहे. तर टोनर ॲब्झॉर्ब झालं होतं, त्यानंतर मी फक्त मॉइश्चरायझर लावलं आणि माझं रात्रीचं स्किन केअर इथे झालेलं आहे. तुम्ही रोज मॉइश्चरायझर लावत असाल तर व्हेरी गुड, पण प्रत्येक आठवड्याला तुम्ही असं काहीतरी रुटीनही फॉलो करू शकता ज्यामध्ये स्किन मसाज करू शकता. आणि बऱ्याचशा गोष्टी येतात ज्या मी कधीतरी म्हणजे माझ्या व्हिडिओजमध्ये शेअर करत असते. लिप बाम लावून घेतला, अगदी साधा हिमालयाचा जो लिप बाम असतो किंवा पेट्रोलियम जेली लावलं तरीही चालेल, म्हणजे आपले ओठही नेहमी हायड्रेट राहतील. पूर्ण दिवसभराच्या थकव्यातून एकदम फ्रेश वाटतं. आणि अशा प्रकारचं रुटीन जर तुम्ही फॉलो करत असाल तर यावरून तुमचंच स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग ठरवलं जातं. नेहमी फ्रेश, पॉझिटिव्ह आणि नीटनेटकं दिसायचं असेल तर अशा टाईपचं रुटीन तुम्हाला फॉलो करावंच लागेल.
तर मी रेडी झाली आहे. आणि आणखी एक छोटीशी टीप, रात्रीच्या वेळी झोपताना स्पेशली तुम्ही सुटसुटीत कपडे घाला, अगदी घट्ट कपडे घालू नका, सुटसुटीत कपडे घाला, त्यामुळेही छान झोप येते आणि त्याचेही बरेचसे फायदे आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात, पण इथे थोडक्यात एका टिप म्हणून मी तुम्हाला सांगते, बाकी त्यावर बरंच काही बोललं जाऊ शकतं, पण सुटसुटीत कपडे घालणे रात्रीच्या वेळी कधीही चांगलं. तर मस्त फ्रेश वाटत होतं. या बाल्कनीमध्ये खूप छान मस्त फ्रेश हवा येते. थोड्या वेळ या बाल्कनीत बसून मस्त गप्पा मारतो किंवा मग फोनवर बोलायचं असेल तर रात्रीच्या वेळी फोनवरही बोलते. तर मस्त चंद्राचा मंद प्रकाश होता, खूप छान वातावरण दिसत होतं आणि बराच वेळ या बाल्कनीत बसून राहिलं ना तरीही खूप छान वाटतं. कधी कधी तर आम्ही तिघेही या बाल्कनीत बसून असतो, छान फ्रेश वाटतं. ऑलरेडी हे सगळं रुटीन फॉलो केल्यानंतर फ्रेश वाटत असतं आणि मंद गार हवा, मंद प्रकाश, खूप छान वाटतं. हे रुटीन फॉलो करायला जास्त काही मेहनत नाही आहे, उलट आपलाच फायदा आहे. रात्रीची आंघोळ करणे, ब्रश करणे, skin care, body care maintain ठेवणे, या सगळ्या गोष्टींचा नंतर आपल्यालाच फायदा होतो. पहिले पहिले तुम्हाला या गोष्टी करायला कंटाळा येईल, बरेच जणं करतही असतील, पण जे करत नाही त्यांना कंटाळा येईल, काय रात्रीचा ब्रश करायचा, आंघोळ करायचं, काय ते स्किन केअर, सकाळी आता रात्री झोपायचंच तर आहे. पण नाही, जेव्हा तुम्ही या गोष्टी करून बघाल तुम्हाला पॉझिटिव्ह, फ्रेश आणि छान फील होईल. त्यानंतर आपोआपच तुम्हाला या गोष्टींची सवय लागेल. तर अजूनपर्यंत तुम्हाला या गोष्टींची सवय नसेल तर खूप चांगल्या सवयी आहेत, स्वतःला लावून घ्या. आणि लहान मुलं ही आपल्याचकडून चांगल्या सवयी शिकत असतात, आपण जे करतो ते त्यांच्याकडूनही करून घ्या. तर कसं वाटलं माझं रात्रीचं nightroutine, ज्यामध्ये बॉडी केअर, स्किन केअर आणि हायजीन मेंटेन राहते. तर आता रात्रीची वेळ झाली होती, रात्रीच्या वेळी एकतर TV बघणं होतं किंवा मग मी काही पॉईंट्स नोट डाऊन करते जे मला उद्यासाठी लागणारे असतात. तर असं होतं आजचं माझं रात्रीचं रुटीन, जे मी नेहमी फॉलो करते आणि स्पेशली उन्हाळ्यामध्ये तर करतेच. थंडीच्या वेळी रात्रीची आंघोळ केल्या जात नाही, पण बाकी इतर गोष्टी न चुकता करायच्या असतात. तर चला, आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अजून कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल किंवा कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा आहे तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चला मग, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया परत एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये.